महाराष्ट्र मुंबईत मराठीचा वाद सुरू झाला आणि काँग्रेसची फाटली, कारण मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत हा जो उपस्थित झालेला मराठीचा मुद्दा हा किती मदतगार साबित होईल हे अद्याप स्पष्ट नाही. पण या मुद्द्यामुळे आता काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या बिहारच्या विधानसभा निवडणुकीत मोठा परिणाम होणार आहे. या निवडणुकीमध्ये काँग्रेस अर्थातच राष्ट्रीय पक्ष असल्यामुळे उतरलेली आहे आणि त्याच वेळेला महाराष्ट्रामध्ये परप्रांतीयांच्या विरोधात आंदोलन सुरू आहे. त्यात उबाठा सेना हा काँग्रेसचा मित्र पक्ष आणि त्यामुळे त्याचा परिणाम थेट बिहारच्या निवडणुकीत होणार आहे आणि तो होऊ घातलाय. कारण बिहारमध्ये आता हा प्रश्न काँग्रेसला विचारला जातोय की तुम्ही महाराष्ट्रात बिहारींवर हल्ला करणाऱ्यांना मदत करता, त्यांचे मित्र पक्ष म्हणवता, तर बिहारी लोकांनी बिहारच्या विधानसभेमध्ये तुम्हाला मतं का द्यावी?